बैंक खाते में पैसा भेजेगी, तीन सौ यूनिट तक बिजली मुफ्त मिलेगी और ज्यादा बिजली पैदा होगी वो सरकार खरीद लेगी।
तर मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी सांगितलेले आहे की सूर्यघर योजनेच्या मार्फत आपल्या घरावर सोलर पॅनल बसवण्यात येणार आहे. तर त्यासाठी आपण ऑनलाईन अर्ज कसा करू शकतो, तर ते यामध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या योजनेमार्फत आपल्याला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये मिळणार आहे. तर इथे पाहू शकता, तुम्हाला P M Suryaghar dot go in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, या वेबसाईटचे लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेले आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पण इथे येऊ शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता अप्लाय फॉर रूफटॉप सोलर यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर इथे ऑप्शन आहे खूप सारे, तर तुम्ही ते ऑप्शन बी पाहू शकता. सबसिडी पण पाहू शकता मित्रांनो. तर सबसिडी किती आहे, तर अठ्ठ्याहत्तर हजार रुपये. तर मित्रांनो, तुम्ही या बॉक्समध्ये पाहू शकता झिरो पॉईंट दीडशे यामध्ये तुमचे युनिट येत असेल तर तुम्हाला एक किंवा दोन किलो वाईट सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. तर त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला कधी इथे इथे खूप सारी माहिती दिली आहे. तर तुम्हाला इथे पाहू शकता दीडशे ते तीनशे युनिट येत असेल तर त्यानंतर तुम्हाला इथे दोन ते तीन किलो व्हाईटमध्ये करायचं आहे मित्रांनो सिलेक्ट. तर त्यानंतर इथे खाली दिलेलं आहे तीनशे प्लस कधी तुम्हाला युनिट येत असेल तर तुम्हाला इथे तीन अबाउट म्हणजे तीनपेक्षा जास्त हे सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला यायचं आहे बॅक बॅक आल्यानंतर तुम्ही ते चेक करू शकता. तुम्हाला इथे खाली दिलेले आहे, तुम्ही ते पाहू शकता अप्लाय फॉर रूफटॉप सोलर यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशनचं ऑप्शन ओपन होईल. तर इथे लॉग तुमचं रजिस्ट्रेशन I D असेल तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन पण करू शकता. तर इथे रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं इथे कंपनी नेम, तुम्ही कोणत्या कंपनीमधून तुमचं बिल येतं आहे ते ते सिलेक्ट करायचं आहे. तर इथे खूप साऱ्या कंपन्या दिसेल, तर ते तुमच्या बिलावर असेल तर ती कंपनी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथे तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. ग्राहक क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. तर तुमचा जो पण ग्राहक क्रमांक असेल तर तो टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, ओ टी पी टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे आणि कॅप्चर कोड टाकायचा आहे मित्रांनो. आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर इथे लॉग इनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथे प्रोसीडवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला तीन स्टेप आहे, तर तीन तिन्ही स्टेप तुम्हाला पूर्ण करायचे आहे मित्रांनो. तर पहिले तुम्हाला तुमची डिटेल भरायची आहे, ॲप्लिकेशन डिटेल्स. त्यानंतर इथे अपलोड डॉक्युमेंट, त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता आणि फायनल सबमिट करायचे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला इथे ऑप्शन दिलेलं आहे. तर इथे तुमचं कोणती कॅटेगरी आहे ती सिलेक्ट करायची आहे मित्रांनो. तर कोणती कॅटेगरी आहे ती सिलेक्ट करा. कोणती कॅटेगरी असेल, जी पण तुमची कॅटेगरी असेल तर ती कॅटेगरी सिलेक्ट करायची मित्रांनो. तर कॅटेगरी सिलेक्ट करून घ्या. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचा ॲड्रेस लिहायचा आहे मित्रांनो. तर व्यवस्थितरित्या तुमचा जो पण बिलावर ॲड्रेस असेल किंवा तुमचा आधार कार्डवर ॲड्रेस असेल तर असल्या ॲड्रेस व्यवस्थितरित्या लिहून घ्यायचा आहे. तुमचा स्टेट, पिनकोड, डिस्ट्रिक्ट तर इथे लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे टाईप केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचा पिनकोड टाकून घ्यायचा व्यवस्थितरित्या. पिनकोड टाकल्यानंतर तुम्ही इथे चेक करू शकता मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता खाली आलेला आहे तुम्हाला इथे सब डिव्हिजन, सब डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर इथे सब डिव्हिजन सिलेक्ट करा.
जे पण तुमचा तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता किती किलो वाईटमध्ये पाहिजे तुम्हाला. तर आपलं तुम्ही तुम्हाला पहिले चार्ट दाखवला होता, तर चार्टमध्ये तुम्ही पाहू शकता. तर इथे आपलं एक झिरो ते एक दीडशेमध्ये येत असतं, तर त्यामध्ये आपण एक किलो वाईट सिलेक्ट करू. त्यानंतर इथे कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथे क्लिक सोलर रूफटॉप कॅल्क्युलेटर यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते कॅल्क्युलेटर ओपन होईल मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. जे पण तुमचं स्टेट असेल ते स्टेट सिलेक्ट करा. त्यानंतर स्टेट सिलेक्ट केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला इथे तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला मंथली बिल किती येतं ते ते टाकायचं आहे मित्रांनो. तर तुमचं जे पण मंथली बिल असेल ते टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर इथे पाहू शकता इथे तुम्हाला इथे तुम्हाला इथे एरिया विचारलेला आहे. तर तुमच्याकडे एरिया किती आहे तुमच्या घराचा, त्यावर तुम्ही रूफटॉप सोलर लावू शकता. तर तो स्क्वेअर फीटमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्ही तुम्ही पैसे किती भरू शकता, इन्व्हेस्ट किती करू शकता, तर ते टाकायचं आहे. तर मी पंधरा हजार रुपये इन्व्हेस्ट करू शकतो, तर ते टाकलं. त्यानंतर इथे किती किलोमीटर वेटचा पाहिजे तुम्हाला, तर इथे किलो वाईट टाकायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता पर मीटर सेंक्शन लोड आहे ते ते टाकायचं आहे मित्रांनो. तर त्यानंतर इथे लोड टाकल्यानंतर तिथे कॅल्क्युलेट करायचं आहे मित्रांनो. तर कॅल्क्युलेट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला किती स्क्वेअर फीटमध्ये तुम्हाला किती अनुदान मिळणार आहे व तुम्हाला किती कॉस्ट लागणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता. अशा प्रकारे इथे कॅल्क्युलेटर ओपन होईल मित्रांनो. तर त्यामध्ये तुम्हाला दिसेल, तुम्ही ते चेक करू शकता तुम्हाला किती प्रोजेक्ट कॉस्ट लागणार आहे व तुम्हाला किती पैसे मिळणार आहे व तुम्ही किती घरातून टाकायचे आहे तुम्हाला. तर तुम्ही ते पाहू शकता इथे खूप साऱ्या तुमच्या बजेटनुसार तुम्ही इथे अप्लाय करू शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता सबसिडी तुम्हाला साठ हजार रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता मित्रांनो व तुम्ही कंझ्युमर शेअर पाहू शकता मित्रांनो. तर त्यानंतर इथे पाहू शकता तुम्हाला इथे वर दिलेलं आहे, तर तुम्ही ते चेक पण करू शकता मित्रांनो. तर इथे तुम्हाला एक दोन तीन असं दिलेलं आहे, तर तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. त्यानंतर तुमचा एरिया किती आहे, तर एरिया पण दिसेल तुम्हाला किती स्क्वेअर फूटला किती आहे व तुम्हाला फायनान्शियल सेविंग किती पाहिजे व किती इयरसाठी आहे, तर इथे तुम्हाला दिसेल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्या कधी ऑलरेडी तुमच्याकडे सोलर पॅनल असेल तर तुम्ही इथे तुमच्याकडे किती व्हाईटचा आहे तर इथे तुम्हाला किलो व्हाईट टाकायचा आहे आणि व तुम्हाला इथे तुमच्या ते सोलर पॅनलची कॅपॅसिटी किती आहे तर ते टाकायचं आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला सोलर पॅनलच्या माध्यमातून काहीही करायची गरज पडणार नाही मित्रांनो. तुम्हाला डायरेक्ट को सोलर पॅनल नवीन किंवा तुमचं जुनंच याला दुरुस्ती करून मिळेल मित्रांनो. तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर तुमचं ते पॉईंट करायचं आहे, तुमचं जे पण घराचा ॲड्रेस असेल त्यावर पॉईंट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर तुमचं इथे डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे मित्रांनो. तर तुमचं डॉक्युमेंट अपलोड करा. लाईट बिल जे आहे तर ते अपलोड करायचं आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला ते जे पी जी व पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचं आहे आणि ते बी पाच के पाचशे के बीच्या आतमध्ये पाहिजे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला फाईल चॉईस फाईलवर क्लिक करून तुम्ही तुमचं बिल अपलोड करा आणि त्या अपलोडवर क्लिक करा. अपलोड केल्यानंतर तुम्ही ते सेव्हवर क्लिक करायचं मित्रांनो. सेव्हवर क्लिक करा. व्यवस्थित तुमचा फॉर्म चेक करून घ्यायचा आणि सेव्हवर क्लिक करायचं मित्रांनो.
सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तर तुमचं फायनली सबमिट यावर क्लिक करायचं मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचा फायनली सबमिट होऊन जाईल फॉर्म मित्रांनो. तर तुम्ही तुम्हाला एडिट करायचं आहे तर तुम्ही एडिट पण करू शकता मित्रांनो. तर इथं एडिटचं ऑप्शन पण आहे. त्यानंतर तुम्ही ते तुम्हाला इथे बँक डिटेल टाकायचे आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता गो टू बँक डिटेल यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता इथे तुम्हाला इथे रेडमध्ये दाखवत आहे मी, त्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या बँक बँकेचं नाव सिलेक्ट करायचं आहे. जी पण बँक असेल तर ती बँक सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता त्यानंतर I F C code टाकायचा आहे. त्यानंतर इथे बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. बँकेचा अकाउंट नंबर व्यवस्थित टाकून घ्या व होल्डर नेम जे बँकेच्या ज्याच्या पण नावावर अकाउंट आहे त्याचं नाव टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्याचं बँक पासबुक इथे अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर इथे सबमिटवर क्लिक करायचं आहे मित्रांनो आणि इथे ओकेवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचा फॉर्म हा फिल होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पी एम किसान सूर्यघर योजनेचा फॉर्म भरू शकता मित्रांनो आणि तुम्ही तुमच्या घरावर सोलर पॅनल पण बसवू शकता मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या ईमेल I डीमध्ये यायचं आहे व तुम्ही ईमेल पण चेक करू शकता मित्रांनो. तर त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे एक ईमेल येईल. त्यानंतर इथे इथे पी डी एफ दिसेल मित्रांनो. तर ते पी डी एफ पण तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो व ते चेक करू शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला हे पी डी एफ येईल मित्रांनो. आणि त्यामध्ये तुम्हाला इथे दिसेल की नॅशनल पोर्टलवरून हे पी डी एफ आलेलं आहे व your application have been submitted असं दिसेल तुम्हाला मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचं फॉर्म सबमिट होऊन जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे हे तुमचं रिसिप्ट जी आहे तर ती प्रिंट करून घ्या किंवा तुमच्याकडे प्रिंटर नसेल तर तुम्ही सेव्ह पण करू शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे इथे प्रिंटवर क्लिक केल्यावर किंवा सेव्हवर क्लिक केल्यावर तुम्ही सेव्ह करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही तुमच्या फॉर्मचं स्टेटस पण चेक करू शकता मित्रांनो. आणि तुम्ही कधी तुम्हाला ते अप्रुव्हल झाल्यानंतर पुढे काय प्रोसेस आहे तर त्याबद्दल आपण नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्यापुढील माहिती मिळेल मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्ही कधी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. आणि मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण पी एम सूर्यघर योजना मोफत बिजली याचा लाभ घेऊ शकतील मित्रांनो. तर मित्रांनो चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.